नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोपटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी खास मोत्याचा शेला कसा बनवायचा याचा व्हिडिओ बघणार आहे. तर आता पुढच्या महिन्यामध्ये गणपती बाप्पा येत आहेत आणि आपल्या सगळ्यांनाच आपल्या गणपती बाप्पासाठी काहीतरी स्वतःच्या हाताने बनवायचं आहे. त्यामुळे सध्या आपण जे व्हिडिओ बघत आहोत ते सगळे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आणि महालक्ष्मी किंवा गौरींच्या डेकोरेशनसाठी आपल्याला काय काय बनवता येईल यावरच असणार आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण हा गणपती बाप्पांसाठीचा शेला कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा शेला तुम्हाला हवा हव्या त्या उंचीमध्ये हव्या त्या याच्यामध्ये तुम्ही बनवू शकतात. माझी जी बाप्पांची मूर्ती असते ती साधारण तीस सेंटीमीटर असते, म्हणजे साधारण बारा इंची असते. त्यामुळे त्यासाठी परफेक्ट बसेल असा हा शेला मी बनवलेला आहे. आता तु तुम्हाला मी सांगते की जर तुमच्या बाप्पांची मूर्ती यापेक्षा थोडी मोठी असेल तर तुम्ही अजून इथून खालून हा जर शेलाची उंची वाढवली तर तुमच्या बाप्पाला सुद्धा हा जो शेला आहे हा परफेक्ट बसणार आहे. तर आधी आपण बघूयात हा शेला बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे. हा शेला मी सहा नंबर मोत्यांमध्ये बनवलेला आहे. तुमच्याकडे सहा नंबर मोती नसतील तर तुम्ही पाच नंबर मोत्यांमध्ये बनवलं तरीही काहीच हरकत नाही. तर यासाठी आपल्याला सहा नंबर मोत्याचे पांढरे मोती किंवा मोती रंगाचे मोती लागणार आहेत. सहा नंबरचेच लाल रंगाचे मोती मी इथे घेतलेले आहेत. तुम्ही लाल रंगाऐवजी गुलाबी रंग घेतलात तरी सुद्धा चालेल. इथे मी सहा नंबरमध्येच हिरव्या रंगाचे मोती घेतलेले आहेत. तुम्ही जर इथे गुलाबी रंग घेतला तर इथे चिंतामणी रंग घेतला तरी सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसेल. त्यानंतर मी ही जी फुलं आहेत ही फुलं घेतलेली आहे. ही मार्केटमध्ये फुलं सहज अवेलेबल होतात. जर तुम्हाला ही फुलं अवेलेबल झाली नाही तर काहीही हरकत नाही. आप तुम्ही साधा सिंपल सोपा सोपा जरी शेला बनवला तरी तो खूप सुंदर दिसतो. आपल्याला लागणार आहे सहा नंबरची सुई आणि पन्नास नंबरचा धागा. कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात की हा मोत्याचा शेला कसा करायचा. आता इथे मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला चार पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार पांढरे मोती सुरुवातीला आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि जो पहिला मोती आपला हा घातलेला आहे या पहिल्या मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण ही पहिलीच वीण आहे आपली, त्यामुळे एकदा धागा घट्ट बसावा म्हणून प्रत्येक मोत्यातनं मी सुई फक्त बाहेर काढून घेते, म्हणजे धागा फिरवून घेते.
जेणेकरून आपली जी रांगोळी असते किंवा आता आपण हा शेला बनवतोय तर तो लूज व्हायला नको, व्यवस्थित घट्ट असायला हवा म्हणून. बाकी शेला बनवताना सिंगल दोऱ्याचा वापर केला तरीही चालेल, डबल धागा घेतला नाही तरीही चालेल, कारण डबल धागा जर घेतला तर शेला अगदी स्ट्रेट राहील, अगदी सरळ राहील आणि तो गणपती बाप्पाच्या मूर्तीवर असा आपल्याला वाकून ठेवता येणार वाकून ठेवता येणार नाही. त्यामुळे मोस्टली तुम्ही सरळ हे सिंगल धाग्याचाच वापर करा. आता मी धागा फिरवून घेतलेला आहे. इथे आपला चार मोत्यांचा मिळून एक राऊंड तयार झालेला आहे. आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर निघालेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला परत तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. हा जो मोती आहे या मोत्यातनं, ज्या मोत्यातनं धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. आणि धागा मी एकदा काय करते, परत फिरवून घेते. पहिल्या राऊंडसाठी आपण धागा फिरवून घेणार आहोत, नंतर धागा नाही फिरवला तरीही चालेल. आपण जसे हे दोन राऊंड बनवलेले आहेत तसे आपल्याला एका लाईनमध्ये तीन राऊंड बनवायचे आहेत. अशा प्रकारे हे दोन राऊंड आपले इथे पूर्ण झालेले आहे. इथे आपला तिसरा राऊंड बनवायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आता मी परत तीन पांढरे मोती घालून घेणार आहे. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आणि हा जो मोती आहे याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत धागा वरच्या दिशेने आपल्याला बाहेर घेऊन जायचा आहे. एकदा आपण फक्त धागा फिरवून घेऊयात, म्हणजे ही जी आपली पहिली पट्टी आहे ही व्यवस्थित घट्ट बसली की आपला बेस जो आहे तो अगदी व्यवस्थित होणार आहे. अशा प्रकारे मी फक्त आता धागा फिरवून घेतलेला आहे प्रत्येक मोत्यातनं. आता आपण वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊयात. ह्या मोत्यातनं ह्या मोत्यातनं मी वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आपल्याला धाग्यामध्ये. आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर निघते त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत हा जो पुढचा मोती आहे या पुढच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या एकाच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे व्यवस्थित लक्ष द्या. इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. एक पांढरा मोती घेतला, एक लाल मोती घेतला आहे. आणि हे जे दोन मोती आहे या दोन मोत्यातनं आणि ह्याच्या पुढच्या मोत्यातनं एक, दोन आणि तीन ह्या तीन मोत्यातनं आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. मग आधी ह्या मोत्यातून, त्याच्या पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून असे एकाच वेळेला तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता इथे आपल्याला परत दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, दोन पांढरे मोती घालून घेतलेत मी धाग्यामध्ये. आणि हे जे दोन मोती आहेत या दोन मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या ही जी पहिली लाईन होती ती झाली आपली. आता दुसरी लाईन सुद्धा झालेली आहे. तिसरी लाईन करण्यासाठी आता ह्या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यावी लागणार आहे. आधी मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते, यानंतर परत पुढच्या मोत्यातूनही सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे पण व्यवस्थित लक्ष द्या. इथे आता आपल्याला धाग्यामध्ये हे बघा, या कॉर्नरच्या ह्या पांढऱ्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मोती घालायचा आहे आणि दोन पांढरे मोती घालायचे आहेत. एक आणि दोन, एक लाल आणि दोन पांढरे. आणि ज्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर निघते आहे त्या पांढऱ्या मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यातनं आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथे आपल्याला हा जो राऊंड असणार आहे हा लालचा पूर्ण राऊंड करायचा आहे आपल्याला, त्यामुळे इथे दुसऱ्या दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला दोनही लाल मोती घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने आणि त्याच्या पुढच्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं म्हणजे एक, दोन आणि तीन, दोन लाल आणि एक पांढऱ्या अशा टोटल तीन मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता इथे पुढे परत आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये, एक आणि दोन, दोन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे पहिली लाईन, दुसरी लाईन आणि तिसरी लाईन इथे पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला इथली याच्या वरची जी चौथी लाईन असणार आहे यामध्ये कुठलाही वेगळा रंग न घेता पूर्ण पांढऱ्या मोत्यांचीच ही लाईन पूर्ण करायची आहे. तर आता आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊयात. तुम्ही ही स्टेप तुम्हाला समजली नसेल तर तुम्ही परत रिपीट व्हिडिओ बघा, कारण ही स्टेप आपल्याला पूर्ण शेल्यामध्ये कंटिन्यू करायची आहे. आपला जो पूर्ण शेला आहे मोत्याचा तो ह्याच स्टेपवर पुढे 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 रिपीट स्टेप करूनच आपला पूर्ण होणार आहे. आता इथे परत आपण धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घेऊयात. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती घातलेत मी आणि ह्याच मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक आणि दोन, दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि एक आणि दोन, तीन या तीन मोत्यातनं जी स्टेप मी तुम्हाला मगाशी सांगितलेली आहे सेम ती स्टेप आहे, फक्त मोती मी कुठे कुठल्या रंगाचे घेते आहे ते फक्त तुम्ही व्यवस्थित बघा. परत धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही आपली पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी ह्या चार लाईन ज्या आहेत आपल्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत. आता आपण पाचवी लाईन पाचवी लाईन कशी बनवायची आहे ते बघूयात. आता इथे आपली पाचवी लाईन सुरू होते. पाचव्या लाईनमध्ये आपल्याला पूर्ण व्हाईट मोत्यांचीच लाईन बनवायची आहे, कुठलाही वेगळा रंग नाही घ्यायचा आहे. त्यामुळे आता परत धाग्यामध्ये आपण तीन पांढरे मोती घालून घेऊयात. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत आणि याच मोत्यातून आपल्याला सुई बा ज्या मोत्यातून धागा बाहेर निघतोय त्या मोत्यातनं त्याच्या पुढच्या मोत्यातनं अशा दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊयात. धाग्यामध्ये परत दोन पांढरे मोती घालून घेऊयात आणि एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊयात. परत धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घेऊयात आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून परत सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत वरच्या दिशेने आपल्याला सुई न्यायची आहे सहावी लाईन तयार करण्यासाठी.
आता इथे धाग्यामध्ये आपल्याला परत तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती मी धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत. या मोत्यातून त्याच्या पुढच्या मोत्यातून अशा दोन मोत्यातून एकाच वेळेला सुई आधी बाहेर काढून घ्यायची. आता व्यवस्थित परत बघा, धाग्यामध्ये एक पांढरा मोती घालायचा आहे आणि एक लाल मोती घालायचा आहे. एक पांढरा आणि एक लाल, आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी आता तुम्हाला फास्ट सांगते कारण ऑलरेडी आपण ही विण खूप वेळा बघित खूप वेळा बघितलेली आहे आणि शिवाय आता पण मी तुम्हाला व्यवस्थित पहिल्या स्टेपमध्ये व्यवस्थित सांगितलेली आहे. आता तिसऱ्या राऊंडसाठी इथे आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे इथली आपली सहा नंबरची लाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण सात नंबरच्या लाईनसाठी धागा जो आहे तो वरच्या दिशेने परत घेऊन जाऊयात. इथे आपल्याला सात नंबरची लाईन तयार करायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक लाल रंगाचा मोती घ्यायचा आहे आणि दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत. जी स्टेप आपण इथे केली होती तीच स्टेप आपण इथे करतोय. एक लाल, दोन पांढरे, आणि या पांढऱ्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यातून एकाच वेळेला आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोनही लाल मोती घ्यायचे आहेत, एक आणि दोन. हे दोनही लाल मोती मी घेतलेले आहेत आणि या दोन लाल मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि शेवटच्या स्टेपमध्ये दोनही पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक आणि दोन, आणि या ला एक लाल आणि एक पांढरा या दोन मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे हे आपले इथे जे दोन लाल राऊंड आहेत ते कंप्लीट झालेले आहे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझा जो गणपती बाप्पाची मूर्ती असणार आहे ती साधारण तीस सेंटीमीटर म्हणजे बारा इंचाची असणार आहे. त्यामुळे हे जे लाल फुलं आहेत ते मी आधी तुम्हाला माझ्या ह्याच्याप्रमाणे दाखवते. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा लाल राऊंड घेतलेले आहेत. त्यानंतर एक हिरवा राऊंड आणि परत सहा लाल राऊंड घेतलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे की मी हे दोन जे लाल राऊंड कसे बनवायचे हे तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे. आता इथे तुम्हाला पुढे पांढरा राऊंड, पांढरा राऊंड, परत लाल राऊंड असं करत करत तुम्हाला ही पट्टी तुमच्या गणपती बाप्पाची मूर्ती कशी असणार आहे त्यानुसार तुम्हाला ही पट्टी वाढवायची आहे. माझी गणपती बाप्पाची मूर्ती बारा इंची आहे म्हणून मी हे सहा लाल राऊंड, एक हिरवा आणि सहा लाल राऊंड घेतलेले आहेत. तुमची जर चौदा इंची असेल तर सात, सात आणि एक असे तुम्ही घेऊ शकतात. याप्रमाणे तुम्ही दोन दोननी हे वाढवू शकतात. लाल मोती लाल जे राऊंड आहे ते तुम्ही वाढवू शकतात. तर आता मी माझ्या मूर्तीप्रमाणे हे सहा जे राऊंड आहेत ते इथले कंप्लीट करून घेते आहे. मग आपण हा हिरवा राऊंड कंप्लीट करूयात. आता इथे हे जे राऊंड आहेत लाल रंगाचे ते सहा राऊंड मी इथे करून घेतलेले आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर ही प हा शेला मोठा हवा असेल तर हे जे सहा राऊंड मी केलेले आहे ह्याच्याऐवजी तुम्ही सात राऊंड किंवा आठ राऊंड घेतले तरीही चालेल. आणि त्या राऊंडनंतर आपल्याला मध्यभागी एक हिरवा राऊंड घ्यायचा आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तीन पांढरे मोती घालून घेते आहे मी आधी. जसे आपण लाल राऊंड बनवलेले आहेत तसेच आपल्याला हिरवा राऊंड एकच हिरवा राऊंड बनवायचा आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मोती घालायचा आहे आणि एक हिरवा मोती घालायचा आहे. आणि या दोन मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं एक दोन तीन या तीन मोत्यातून आपल्याला धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पुढे परत आपल्याला दोन पांढरे मोती घालायचे आहेत, एक आणि दोन. आणि हे दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला वरच्या दिशेने परत सुई घेऊन जायची आहे. आता इथे परत आपल्याला धाग्यामध्ये एक हिरवा मोती घालायचा आहे आणि दोन पांढरे मोती घालायचे आहेत, एक आणि दोन, एक हिरवा मोती आणि एक दोन पांढरे मोती. आणि हा पांढरा आणि त्याच्या पुढचा हिरवा या दोन मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला हिरवा राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये दोन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत आणि हे दोन हिरवे आणि त्याच्या पुढचा एक पांढरा अशा तीन मोत्यातून आपल्याला सुई एकाच वेळेला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि या दोन मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला परत वरच्या दिशेने सुई न्यायची आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला पांढरे राऊंडची पट्टी बनवायची आहे एक. इथे आपला हिरवा जो राऊंड आहे हा इथे पूर्ण झालेला आहे. आता आपण इथे एक पांढरी पट्टी घेऊ, आणखीन एक पांढरी पट्टी घेऊ आणि मग आपल्याला परत एक रा-, लाल राऊंड तयार करायचा आहे.
म्हणजे हे बघा, इथे एक दोन तीन चार पाच सहा ला-, लाल राऊंड घेतलेले आहेत, एक हिरवा राऊंड आणि परत आपल्याला इकडे सहा लाल राऊंड बनवायचे आहेत. म्हणजे सहा लाल राऊंड इकडे, सहा लाल राऊंड इकडे आणि एक हिरवा राऊंड मध्यभागी. अशी आपल्याला शेलाची पूर्ण पट्टी बनवून झाली की मग आपल्याला इथे आपल्याला इथे गोंडे कसे बनवायचे हे बघायचं आहे. तर आता मी तुम्हाला हिरवा राऊंड करून दाखवलेला आहे. याच्या पुढे तुम्हाला सहा लाल राऊंड बनवून घ्यायचे आहेत. आपण सहा, सहा लाल राऊंड बनवून घेऊ आणि मग बघूयात की आपल्याला हे कॉर्नरला जे आपले गोंडे आहेत ते कसे बनवायचे आहेत ते. आता इथे मी सहा, सहा लाल राऊंड, इकडे सहा लाल राऊंड आणि मध्ये एक हिरवा राऊंड अशी ही जी शेलाची पट्टी आहे ही बनवून घेतलेली आहे. आता आपण याचे गोंडे कसे बनवायचे हे बघूयात. तर आता इथे बघा, इथे मी ह्या मोत्यातून सुई आतल्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या मोत्यातनं सुई मी आतल्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच लाल मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच लाल मोती घालायचे आहेत आणि एक हिरवा मोती घालायचा आहे. पाच लाल मोती, एक हिरवा मोती, असे टोटल सहा मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, हा हिरवा मोती सोडून द्यायचा आणि या सगळ्या लाल मोत्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, सगळ्या लाल मोत्यांमधनं, अशा प्रकारे. आता आपण पुढच्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घेऊयात, अशा प्रकारे. जास्त घट्ट ओढू नका, नाहीतर हे अगदी स्ट्रेटच्या स्ट्रेट राहील, तर अगदी सैल हाताने ओढायचं आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा लाल मोती घालायचे. इथे मी पाच लाल मोती घातले होते, इथे आपल्याला सहा लाल मोती घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा लाल मोती मी इथे घालून घेतलेले आहेत. आता मी धाग्यामध्ये हे जे फूल आहे हे फूल घालते. हे जर फूल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सेम ही जी प्रोसेस मी ही जी स्टेप मी केलेली आहे त्या स्टेपप्रमाणे असे साधे सिंपल गोंडे जरी बनवले तरीही चालेल. हे फूल लावायलाच पाहिजे असं काही नाही. आता ह्या फुलातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. सहा लाल मोती, हे फूल एक टाकलेलं आहे मी आणि एक हिरवा मोती आपण घालून घेऊयात. एक हिरवा मोती घालून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं ते व्यवस्थित बघा. हा हिरवा मोती सोडून द्यायचा आणि या फुलातनं आणि पुढच्या सगळ्या लाल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. त्या फुलातनं आणि सगळ्या लाल मोत्यातनं, हिरव्या मोत्यातनं नाही.
अशा प्रकारे मी सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. बघून घ्या, हे अशा प्रकारे आपलं हे छान असं फूल असं दिसणार आहे. आणि आता परत पुढच्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा जास्त घट्ट ओढू नका. आता परत धाग्यामध्ये आपल्याला इथे जसे आपण पाच लाल मोती आणि एक हिरवा मोती घेतला होता त्याचप्रमाणे आपण पाच लाल मोती घालून घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक हिरवा मोती, असे आपण टोटल सहा मोती घालून घेतलेले आहेत. पाच लाल मोती आणि एक हिरवा मोती. परत काय करायचंय, हिरवा मोती सोडून हे जे सगळे पाच मोती आहेत लाल रंगाचे, ह्या लाल रंगाच्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. धागा घट्ट ओढू नका, घट्ट ओढल्याने ते अगदी सरळच्या सरळ पट्टीसारखं उभं राहील. आता इथे आपले गोंडे तयार झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले जे गोंडे आहेत हे तयार झालेले आहे. हे गोंडे तयार करताना इथे जसं मी फुलाचा वापर केलेला आहे तसे इथे पॉमपॉम म्हणून येतात, त्याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकतात. त्याचप्रमाणे हे जसं फूल असतं तसं ह्या मोत्यांच्या आकाराचं अजून एक ह्या गोल्डन कलरच्या रिंग्ज असतात, त्या रिंग्ज जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळाल्या तर त्या प्रत्येक लाल मोत्याच्या मध्ये एक एक रिंग जर घातली तर ते सुद्धा खूप सुंदर दिसतं. हे सगळं जर तुम्हाला अवेलेबल झालं इझिली तरच तुम्ही करा. मी फक्त हे डेकोरेशनसाठी म्हणून तुम्हाला आयडिया देते आणि सिम्पलसुद्धा खूपच छान दिसतं. तर आता इथे आपल्याला फक्त गाठ मारून घ्यायची आहे. मी ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घेते आहे. धागा अगदी घट्ट ओढा, जास्त सैल ओढा, घट्ट ओढू नका अशा प्रकारे. आणि इथे आपण आता एक गाठ मारून घेऊयात आणि इथून मधून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला एक गाठ मारायची आहे. आता इथे आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे जे गोंडे आहे आपले हे तयार झालेले आहेत. हे सेम गोंडे तुम्हाला ह्या साईडच्या शेलाच्या ह्या साईडला सुद्धा बनवायचे आहेत. तर आता दोन्ही साईडचे गोंडे तुम्ही बनवून घ्या. अशा प्रकारे दोन्ही बाजूचे गोंडे जे आहे ते आपण बनवून घेतलेले आहे आणि आपला गणपती बाप्पासाठीचा हा खास मोत्याचा शेला जो आहे तो इथे तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा शेला घरी नक्की ट्राय करा. बनवायला अगदी सोपा आहे आणि एकदम एक दीड तासामध्ये हा शेला तुमचा बनवून होईल. यावर्षी गणपती बाप्पाला काहीतरी हाताने बनवलेली वस्तूही तुम्हाला दाखवता येईल. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.